कोरोना काय चीज आहे, काय नाही, हे फक्त अनुभूतीने कळू शकतं, हे सांगून सांगता येत नाही. अनुरेणू थोपडा तुका आकाशा एवढा. तुकाराम महाराजांनी हा शब्द उच्चारला की अनुरेणू थोपडा म्हणजे लहानात लहान लहानात लहान लहानात लहान कण, पण कसा आकाशाला गवसणी घालणारा तो लहानात लहान कण, त्याला वुहान किंवा ते कोरोना व्हायरस असं म्हटलं गेलं. आणि 2 वर्ष दिवस मला अजून आठवतं की मी काहीतरी लेख लिहित होतो काहीतरी, आणि त्यावेळेला जगातले पंतप्रधान सर्व हटवले होते आणि त्याच्यानंतर लिखाण बंद झालं. 1.5-2 वर्ष कोरोनाने अमेरिकेत जास्तीत जास्त माणसं मेली, हे माहीत असावं तुम्हाला. चायनामध्ये सुद्धा नाही मेली, अमेरिकेमध्ये मेली. धारावीच्या झोपडपट्टीत नाही मेले, अमेरिकेत मेले, इटालीमध्ये मेले. तुम्ही माहिती आहे, तुम्ही जास्त जाणकार आहात माझ्यापेक्षा, पण हे आपल्याला माहीत असावं. आणि याच्या मागची कोणती ती विद्रूप अशी शक्ती आहे की ज्याचा असा परिणाम झाला आणि सध्याच्याला जगामध्ये काय चालू आहे हे तुम्हाला माहीत आहे की अफगाणिस्तान असेल किंवा ते गाझा असेल पट्टी, अमेरिका असेल, रशिया असेल, युक्रेन असेल, भारत असेल, पाकिस्तान असेल, हे सगळेजण सध्याच्याला ज्या पद्धतीने लढतायत एकमेकाशी, कारण आहे का नाही माहीत नाही. कशाकरता काय मिळवायचं आहे? अमेरिकेचे अध्यक्ष आणि रशियाच्या अध्यक्षाची बैठक अलास्कामध्ये ठरली आणि तुमचं आमचं भवितव्य तिथेच ठरलं. हा काय प्रकार आहे? आपल्या देशामध्ये राजकारणाबद्दल माहिती जर नसलं तरी तुम्हाला सर्व माहीत आहे राजकारणाची क्रिया कशी येते आणि त्याचं स्वरूप काय आहे. प्रत्येकाने बघावं, पक्ष कुठला, राजकारण कुठलं, हे तुमचे तुम्ही ठरवायचं. परंतु हे का आणि कशा करता, आणि याला एका गुगल म्हणा, कॉर्पोरेशनचे बाकीच्या गोष्टी म्हणा, नॉलेजबद्दलचं चर्चा म्हणा, हे सर्व तुम्हाला अवेलेबल आहे. इथं बसलो आहे आपण आणि मी इथून आता क्लिक अमेरिकेशी करू शकतो. तुम्हाला तुम्ही जास्त याच्यात मी काही नवीन सांगत नाही तुम्हाला. तर तुमच्याकडे सर्व सिस्टीम्स आहेत.
आपण आता जी भाषा बोलतो, ही जी सिस्टीम, काल माझ्या पुतण्या डॉक्टरेट आहे, 125 वर्षात डॉक्टरेट केली इंग्लंड, 125 वर्ष, 5 वर्ष लागतात. 125 वर्षात त्याने डॉक्टरेट केली. तो नानांचा मुलगा आहे, त्यांनी बसवून गेला सर. त्याला मी सांगितलं, हे बसवून पाहिजे, मला मोठी पत्रकार मंडळी येणार आहेत, पण तुम्हाला जाणीव आहे की तुमची जर बातमी आता द्यायची असली तर तुम्ही क्लिक केलं की जगात कुठल्याही बातमी जाऊ शकते. हे काही नवीन नाही आहे. पण हे ज्ञान, हे समज, पण शहाणपण नाही आपण. एकच शब्द आहे, आम्ही स्वतःही समजा कुठल्या उद्देशाने काय कारण आहे, तुम्ही सगळेजण याचे जाणकार आहात. कुठल्याही प्रकारचं राजकारण न बोलता पंतप्रधान, अध्यक्ष जेवढे नावं घेत आहेत, आणि जेव्हा अलास्कावर तिथं बैठक होते आणि तिथं चालतं की जग कसं चालवायचं, जग कसं चालवायचं हे ठरतं कुठं? अलास्कामध्ये. अमेरिकेचे अध्यक्ष, इंग्लंडचे अध्यक्ष, जर्मनीचे अध्यक्ष, रशियाचे अध्यक्ष, भारताचे अध्यक्ष हे तिथं जातात आणि तिथून चालतं की जग कसं चालवायचं आणि कसं नाही चालवायचं. आणि जग कसं चाललेलं आहे तुम्हाला स्वतःला माहीत आहे, तुम्ही प्रत्येक पक्षाचे असाल ते. परंतु या बॅकग्राऊंडवर एकच मार्ग आहे, म्हणजे युजिंग दिस मेकॅनिझम, हे जे नॉलेज सर्क्युलेशन आहे, नॉलेज सिस्टीम आहे. नॉलेजच्या नंतर विजडम असतं. नॉलेज हे पहिलं आहे, त्याच्यामध्ये पहिलं डेटा, डेटा गोळा करतो आपण. आता तुम्ही माझ्यासमोर एक सिस्टीम ठेवली आहे, हा डेटा गोळा करणं आहे की मी काय बोलतोय, काय काय तुमचा विचार आहे, कशाची चर्चा चालू आहे. आणि हे झाल्यानंतर त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन येते, इन्फॉर्मेशनचा डेटा येतो, डेटा फीड केला जातो आणि त्याच्यामधून शहाणपण आलं तर बघण्याचा प्रयत्न आहे. आता शहाणपण कशाला म्हणावं? नॉलेज आणि विजडममध्ये डेटा, इन्फॉर्मेशन, नॉलेज आणि विजडम, चार पार्ट्स. यातल्या कुठल्या पायरीवर आपण आहोत सगळेजण. आणि या सर्व बॅकग्राऊंडवर या ठिकाणी इथं वडाचं झाड होतं आणि हनुमान वायू.